छत्रपती संभाजी महाराजांच्या पुण्यतिथीपर्यंत औरंगजेबाची कबर उखडून टाकण्याचा इशारा हिंदुत्ववादी संघटनांनी दिला होता आणि त्या पार्श्वभूमीवर सुरक्षा यंत्रणा अलर्ट झालेली आहे. खुलताबाद शहरात येणाऱ्या प्रत्येक वाहनांची तपासणी केली जाते. त्यासोबतच औरंगजेबाची कबर असलेल्या परिसरात पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. संभाजीनगरच्या पिशोर गावात कुत्र्यापासून बचाव करताना तरुण विहिरीमध्ये पडला. दोरीला पकडून तरुणानं दोन दिवस दोन रात्री विहिरीत जागून काढल्या. मात्र तिसऱ्या दिवशी मोहोळ शोधण्यासाठी काही जण त्या निर्मनुष्य ठिकाणी आले आणि गावकरी पोलिसांच्या मदतीनं त्या तरुणाला सुखरूप बाहेर काढण्यात यश आलं.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नांदेड पूर्णा परभणी या राज्य महामार्गाचं काम गेल्या तीन वर्षांपासून संथ गतीनं सुरू आहे. रस्त्याचं काम रखडल्यानं शेतीचं जे धुळीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे, तर वाहनधारकांना देखील मोठा त्रास सहन करावा लागतोय. हिंगोलीच्या कळमनुरीमध्ये महापालिकेकडून चांगल्या अवस्थेत असणाऱ्या रस्त्याचं काम सुरू करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे नागरिकांनी आंदोलन करत काम बंद पाडलं. तसंच प्रशासकीय अधिकाऱ्यांसह कंत्राटदारांवर कारवाई करण्याची मागणी यावेळेस त्यांनी केलेली आहे.